गणेशाय नमः. ओम जय श्री कुलदेवताय नमः. श्री ग्रामदेवताय नमः. ओम जय श्री सर्वदेवताय नमः. हरि ओम नमः शिवाय. गोरक्ष जालंधर जरबडाक्षरं काली मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संध्या भूम्या भूर्णनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर काली मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संध्या भूम्या भूर्णनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर काली मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संध्या भूम्या भूर्णनाथ सिद्धा. गोरक्ष जालंधर जरबडाक्षर काली मच्छिंद्राद्या चौरंगी रेवनांक भरतरी संध्या भूम्या भूर्णनाथ सिद्धा. ओम श्री नवनाथाय नमः. श्री मंगलाचरणम. सजयंती सिंदूरवदनो देवी यत्पादपंडिज स्मरणं वासर्वनिरिव तमसा राशि नाशयन्ति विघ्नानां. या कुन्देन्दु तुषारहारधवला या शुभ्रवस्त्रवक्रा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृति देवो सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. मुखं करोति वाचाल पंगुलंघयन्ते गिरिम यत्कृपातम नमः वंदे परमानंद माधवं. नारायण नमस्कृत्य नरचैव नरोत्तमं देवी सरस्वती चैव ततो जयमुदीरयेत्. वसुदेव सुतदेव कंसचानुमर्दनं देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरुं. जगत गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुदेव परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पार्वती पते हर हर महादेव. सीतांत स्मरणं जय जय श्रीराम. ओम नमः शिवाय नमः. ओम जय श्री नवनाथाय नमः. नवनाथ ग्रंथ भक्तिसार अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणानिधी अंग आगमंग अगोचर विशाळ बुद्धी सकळ मुनिया मुनिया नाम नाम हृदय वृंदे उद्यान आहे आनंदाचे. हे योगी मानस रंजनी पंढरीच्या मूळ पीठाने पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी अससी विटेवरी. सौम्य दिसती परिनिटक बोधटक टक चित्त चालक भक्त मानव भवाहारक भक्त मानस भवहारक शिनान संस्कृत उरो नेदी. पहा कैसे बकासमान नासाग्रा भागी दृष्टी देऊन कोणी म्हणेल गरीबवान चांगुलपण मिरवितसे. परी अंतरीची खूण नरहरी मालवे कची जाणे भक्तविषयी लंपट वासना मना माझे हुटहुटी. सुकर्म हृदया घालून हात युक्ती प्रयुक्ती काढून घेत पुढे पुढे येऊन कार्यार्थ आपुले त्या संपादी. पहा दामाजीचे दयाधन गटकन गिळिले अभिलाषून कंगालवरती सोंग धरून देव महार झालासे. नरहरी सबळ गुण सुवर्ण कर्म तयाच्या विषयी वरिला काम भांडावे तो जन्म जन्म शिवमोळी राहतसे. कुब्जा दादूला वाकडा तेकुडा नाही म्हणे तिला झाला पुंडा वृंदा पुरुष जाडा स्मशानवरती केलीसे. ठकवणी स्मारिला काळ यवन 16 सहस्त्र दादूला होऊन शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरलीसे. चक्षु गोचर होत जे जे ते ते मागू शके अति निर्लज्जे सुदामाचे पृथक खोजे कोरडे न म्हणे सहसाई. काय वरिला मृत्यू दुष्काळाने द्रौपदीची काय खाय भाजी पाने हात जोड ओढवणे लाजिरवाने मिटक्या मारुणे भक्षितसे. शबरीची बोरे उच्चिट पाहून न म्हणे बक्षी बक्षी मन लावून चोखियाचा पदार्थ गोड पाहून हृदयासहित सारितसे. नामा बाळ टकोनी त्वरित नैवेद्य भक्षित हात हात तस्मात किती दुर्गुणात सद्गुणाते अनावे. असोयसे परम ठकणे एवनी वैसली ग्रंथश्रेणी मम चित्ता ते समूळ होणे पायापासी ठेवितसे. असो तिचे वर्धे पूर्ण श्रुते काता कथन श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणे संचरला. मागील अध्याय कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी पृथ्वी विनवून हिंगळा हिंगळा स्वस्थाना पावले. जी ज्वालामुखी भगवती महादीप आदिशक्ती ते ते जाऊन द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोचले. तव ते द्वार पाहता स्थिती उंच बाहू सार्धशत औरस चौरस षडगत विराजले से द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभर महाघेड त्याच त्या नाथपंथ पाहून पाहून वितंड चित्तात कामना उदेली. नाथ नाथ अस्वस्थ अस्त्वत ठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणे विद्या प्रवाही प्रसन्न केले देवाते. तरी शावर विद्या कवित्व येणे केले सुवरद स्थित पतपी ते प्रांज कार्यस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुणी पोटी युद्ध युद्धरीतीच्या सुखालोटी अष्टही भैरव एकताटी प्रत्यक्षाले द्वारा ते. अंगी नेमोनी संन्यास रूपा देह पंकजा गदावनी तद्रुपा म्हणते महाराज योगदीपा कोठे जासी ते सांगा. ए रुमने शक्तिवर्धन तेने उदयले अंतकरण तरी तुम्ही आहात संन्यास सदान. तुम्हा जाणे आहे का? तव ते म्हणती जोगी ऐक आम्ही येथेची स्थायिक भगवती काजावरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी ते कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत तरी पाप पुण्य पोसून त्या प्रत मार्गापरी योजितसी. अगा पोमासा पाणी शब्द रचने दिसून येता चित्त कामने त्या प्रसादून या अंबादर्शने सिद्ध करीतो महाराजा. आणि पाप कलह अर्थ अर्थ दुर्जटी आमुते दिसून येता दृष्टी त्यासी मागे परता परत परतोनी राहाटी तो पुरुष दर्शनाशी मिरवेना. तस्मात वागोतराचे देठी प्रसाद मिळाला तो शेवटी तरी तच कामना उदेली पोटी अम्मा दर्शनी मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पाप पुण्याचा झाडा अम्मा दर्शवोनी दर्शन कामा सुस्त करे रती सुखा. अंतरी आला अर्थकंदर्प येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वारमाप मध्ये अटक महाराजा. द्वार साकडे होते अतिसान गुंती करिता अनर्थ भाषण मग त्या ते मागे ओढून पुनशा दाविता. तस्मात तुमचे कर्म कर्म राहटे झाली ऐसी वही पाटी ती ती ते दर्शवून वाघविधिवटी दर्शनाते दर्शिते. ए रुमने द्वारस्था बापा आम्ही नेनो पुण्य पापा कर्म सुख कर्म सुकर्म अर्थ कंदर्पा ईश्वर अर्थी केले असे. जैसे आला लहाराभास उभयनाथ त्या सुखास हर्षद्वारा साधवण्यास ठाई ठाई मूर्तसे. तो नौका सरतेचे जात जात तदोडी रुख दिसती पळत तो थंडीचा बाईक साक्षीवंत रुखाफन नेण्याची की तो व्यक्ती बहु बहु छट छटशती अंतर्देवटा बहु गभस्ती तरी परी त्याची सदा दीप्ती नयनी मिरवे महाराजा. तुटोनी नीती पुण्यद्रुमा आम्ही नेनू पावले उगमा तव ते म्हणती नरेंद्रोत्तमा. बोल बोलसी हे काय जगी जन्मोदय देह धरल्या पोटी कर्माकर्म उने उभाटी कर्माकर्म उभे राहते मिरविले ते प्रपंच चाटे पदार्थ सवे हे दोन्ही. तरी बातयाच्या ग्रह कपाटी ना तळपेत ना मिरवे शक्ती तरी आता लोपुने कामाप्रती अर्थ तुवा सरेना. जैसे वेचिल्या वाचुने धन नातळे कदा हटीची कान तरी कर्माकर्म जल्पल्या विन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ प्रांजळ वचन प्रवाही कामासरिता मिरवले आहे. ते निदर्शन अंबा पायी संगमाते मिरवेल. नातरी गोन धरुणी पोटी वतार्थन लादे जेठी प्रांजळ वदकी शेवटी फिरून जाशील माघारा. तुआ प्रांजळ वदल्या विन करुण देव तुझे गमन बहुचावटी जल्पल्यान शिक्षा पावशी येथे तू. ऐसे एकता मच्छिंद्रनाथ मने शासने उदयला आदित्य सुत ते ते तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णो मशक हो. हे महाप्रळय भद्र रुद्र तो मुखचंद्र तैसे तुमचे कथा महेंद्र कायसे मशक हो. ऐसे एकता मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाले दाटी मग तेष्टवर थाटी एकदाची उठावले. जैसे अपार विधान थाटी अंबळा सांडूनी उबला कोटी प्रदीप होऊन सांगे गोष्टी महाखनी जाऊन या. तन्ना यष्ट भैरव मांडिले ताडी मांडिते झाले युद्ध पर्व कोणी त्रिशूळ परशु गांडीव टणकारिले ते समयी ते परजोने असिलता मृदल गुरुजा प्रमकष्टिता अंकुश बरवी मांडो असता चक्री चालली उद्देशे. गदा दारुका यंत्र चाट भाले गुप्ती कुष्टार दोल बोधट ऐसी शस्त्रे तीव्र चाट करी कोळुनी उठावले. ते पावनी मच्छिंद्रनाथ भस्मजोळी उपिला हस्त जय जय श्री गुरुराज दत्त म्हणून भस्म करी कोळुनी. दाही दिशा मंत्र वैरव विभूती चर्चुनी आपला भाव मने मित्रा वरुण देव सिद्धो सोत मम काजा. अश्विनी वरुण अग्नी बावात धरामद्रादिज वज्रनाथ गणगंधर्व तरंगणी वत सिद्ध सोत आम्हा ते. बुद्धिसिद्ध योगी अपार ब्रह्मानाथ नांदनार त्या सर्वांते नमस्कार साह्य सोत आमोते. ऐसी जलपुनी मंत्रशक्ती प्रेरिता दृढ झाली विभूती युद्ध समारंभ स्थिती आमंत्रिले सर्वांशी. मग वज्रपंजर प्रयोग सुवती धारास्त्री निमुनी शकदेवती मंत्रप्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्तितसे ते नेने शरीर वज्राहून ते समय झाले अति कठीण. मग मने मच्छिंद्रनाथ पूर्ण काय साधा फुले. या वयाते करायला आळस तरी मातृपितृ शपथेस गुरु धिक्कार निर्बळवश मुखा काळे कराल की. मग जिने संदेह रूपे निर्भय थे मम कंदपे ओढे सोडणी कोरडे कोपे प्राण तेजावा हे बरेच. ऐसे एकता वज्रवाणी पेटला सबळ जेवी अग्नी मग शस्त्रे शिखा नाथ विधाने कोळूपाती ग्रासवया. ज्येष्ठ भर भद्रकाळ शस्त्रे शस्त्रे सोडती उतावीळ म्हणे येथे याचा काळ चिताभस्मी मिळावा. मग नाथ शरीरार लक्षुनी अष्ट शस्त्रे पेरेती प्रहार अनिष्ट त्रिशूळ परस्ते नीट धनाने तंगाते. अंकुश परज गुर्जित गुदमर गांडू गदा माला भालचंद्र गुंफी खंजीर वरची असील सबळ प्रहारे वेदिते. परितो शस्त्र मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ मानित व शस्त्रदृष्टी धनवर्षत मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र मग परम गोपे गांडीवास्त्र सज्ज करीते पै झाले. एकी निर्मिले वातशर दुजे निर्मिले कामास्त्र तीव्र तेजे निर्मिले वासवास्त्र महाशक्ती आगळीते. चौथी योजले नागास्त्र बंधन जे महातक्षकाहुनी दारुण पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादपे विराजे. सहावे रुद्राक्ष प्रळय काळ की भक्षुपाय ब्रह्मांड सकळ सातवे दानवास्त्र सकळ असंख्य राक्षस मिरवती. आठवे कृतांतास्त्र कठीण प्रीता पावती मृत्यू काळ काळनाम प्रचंड हस्तपाश कवळून ऐसे योजनी शरणाराव मांडिते झाले प्रळय प्रव शस्त्रादी मंत्र गौरव देवता शक्ती आराधिल्या. ऐसे योजनी गांडीचा खुनी प्रीती झाले अष्ट ईशनी मग ते अस्त्रे भ्रमता गगनी प्रळय काळ ओढवला. वातास्त्रासी पळे गती महापर्वत स्वर्ग वंती वायुचक्री भ्रमण करीती अर्की करपा दौजे उता. कामास्त्र परम कठीण उर्वशीचे चांगुलपण अन्यदारा करवीत गमन मच्छिंद्र जती एक कृती त्याये परम सुंदर खाने पाता काम काम मूर्छिनी देवदानव मानव ध्याने जपी तपी लागली. वासव शक्ती अति प्रोढी तेजी प्रवेशता दडे ब्रह्मांडी मित्रता पाहुनी घालणे उडी उरली नाही मागुती. ते शक्ती होता प्रकट शब्द करी करकराट तेने उचलोने पाय ब्रह्मांड पीठ थरकाप दाटला. शेष कला पुले मने उंचावे दशे ग्रीवा मर्दने कुर्मपृष्ठी शास्त्र सावनी भये कापे जळचळा. वरा उचलो निदंत मने धरा धरा होती रसा व्यक्त दिग्गज भयभीत चित्त सैरा धावती दश दिशा. अस्त्रे नोहे प्रळय चाट की प्रळय रुद्राचा हळहळाट विमानाई पाहे सुवट त्या पळता समजेना. तेज पाता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत.
ताल तरंगण होत चंद्र लपवे मुखाते. सूर्य उर्णा करी दाटी मने राहे खगापोटी. वेगी प्रळय जेटी जगा माझी मिरवल्या. शिव झाला भयातुर रक्षक पाटे गिरिकंदर. ऐसा प्रळय होता पार ठाई ठाई पडता ती. त्यात नागास्त्र विषपल्लवी विसरणे प्रगटला विषाची पेरणे. अगडे ते झाली करणे आले विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापदिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक. तो क्षणिक वाळपाई सकळीक ग्रासीन म्हणे ब्रह्मांड. त्या ते साह्यार्थ दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षक धावले. तैशाच काळास्त्र परमशिरले परमहरो लोक प्राणहरो लोकांच्या. ऐसे प्रळयाचे होता मांडणे मच्छिंद्र देखता नयने. मग नवस्त्र शक्ती मंत्र जपोने विभूती ते सोडितसे. तेने अस्त्र विचक्षणी केले एका के तेले अस्त्र विचक्षणे केले का प्रताप खाने. वातास्त्राचे पुढे जाऊने पर्वतास्त्र मिरविले. यावरी कामास्त्रा पुढे जाऊने संचल्य अस्त्र विरक्त धडपडूने. तेरे कामास्त्र वापुढे होणे पाठी पाठी देऊने पळत असे. वासव शक्ती अति दारुण ते जे पुढे झाले मोहन. तेने महता गेली पळून वासव शक्तीची सर्वसे. नागास्त्राचे पडी पाठी खगेंद्रास्त्र घाले उडी. सकळ नागाची जपुडी दाडे दाडे खाली रगडी ते. यावरी ब्रह्मास्त्र प्रणयनाळ या यास्त वस्त्र वरुणदी केवळ शांती वरुण त्याचे सकळ सफळ आशीर्वाचन नाथा ते. यावरी रुद्राक्ष उरी उरुनेदी केवळ तया पुढे धाडिले कार्तिकेयास्त्र बाळ. येताचे सर्व अंगत झाले शीतळ होय कोप शांत वर्धित उडाला. दानवास्त्रा नाही मिती त्याची मच्छिंद्राचे देवास्त्र करी शांती. सकळ त्याते पाहुणे जाते अंतरिक्ष स्थाने आपुल्या. यावरी काळास्त्र गहन तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागोमागे पाश घेऊन निर्लजपणे पळताते. ऐसे अष्टांचे अष्ट निवृत्ती करुणी पावले सकळ शांती. यावरी अस्त्र उरले नवे मिती तयाची ख्याती परिसावे. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करता भैरव पिंड तेने विकळ झाले अष्टधेंड चलन वलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रकट होता धनाना उठाला ब्रह्मांडी समता. तो प्रळयनाद अंबा एकता परिचारिका धाडितसे. त्या परिचारिका एक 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 एकाने कोटी चामुंडा लावणे खाणे शंकिनी डंकिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडा रंडा मुंडा कुंडा मंदेवंडा अनेक वितंडा ऐशावणी त्या किती तोंडा अष्टराष्ट्री धाविनल्या.
तरी पूर्वी पाच साती समाचार आल्या असती त्याने पाहुणे प्रळय गती सकळ समुदाय तो आणि आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रादी करिता मार परितो सोबट मच्छिंद्र निवारित अस्त्राते. असो वातास्त्र कर्ण शक्ती अष्टभर गेले शीन होणे प्राण विकळ दे धरणी निचेष्टित पडियेले. यावरी एक शनी चामुंडा भार तयाचा कैसा झाला विचार मुकील मोहनास्त्र कामशरी योजिले. तो ते अस्त्र प्रावल्यावंत सर्वांच्या संचले देहे गुप्त तेने शनेक होऊन मूर्छित पिशाच समान भ्रमताती. कोणी वाद्य घेऊन नाचती कोणी उगच टाळ्या पेटती कोणी खगी तंद्री लाविती कोणी असते गदा गदा कोणी म्हणती विमान आले कोणी वाच डोलती डोले कोणी धावती मही पाऊले पळता उर्धोनी पडताती कोणी युगेची स्पंदोनी रडती कोणी गोंधळी गायन करती कोणी रानो रान भ्रमती आई बया म्हणून या कोणी लोळती धुळीत कोणी कोणी लोळती धुळीत कोणी मुक्तिका उधळीत कोणी उदो उदो म्हणत कोणी कोणी रडता पडता ते कोणी चित पडता धरणी बक्षिका गोंगाट करीती वदनी कोणी उगाच शिव्या देऊनी विवाद करितात करती ने पुरे कोणी भेटती दाटती प्रेमे कोणी कष्टाची होनी सप्रेमे नाना खेळे स्त्रिया गोमे पुरुषावाने होता ते कोणी फेडोनी ते वसन वृक्षा विसवनी गुंडाळून कोणी कोळूनी करी पाषाण स्तनपान करती त्या कोणी काढूनी चोळी चिंथोटी त्याची नेसती लंगोटी अंगा चर्चुनी भस्म चिवटी भोपळा नरुटी कोळून या कोणी उर्दू करुणी हस्त अलख मानवनी रिक्षा वक्षा मागत कोणी श्रृंगार काढून निश्चित पाशनाते लिविले ऐसा होता चमत्कार त्यात करी काय करी नाथ मच्छिंद्र विद्या गौरी प्रहर तया माझे संचरले ते अस्त्र चपळ सबळवंत वसने ओसंडोनी त्वरित नेऊन या गगनपंथे अंबराते मिरविले. मग त्या सकळ नग्न होऊने नृत्य करते सकळ होणे त्याही सकळ आणि मच्छिंद्र मोने मायास्त्रास्त्र जल्पतसे ते करुणी अपार पुरुष पुरुष सर्वभूषणी महादश निर्मोनिया नाथ प्रत्यक्ष समोर संचार करतसे. ऐसी करुणी दृढ रहाटी स्मरणास्तव जल्पले होटी तेने करुणी सर्व गोरटी देहाप्रती पातल्या. देह स्मरणे होता स्थित आपण आपणाकडे पाहत ते नग्न शरीरी केशमुक्त परमलज्जित मग झाल्या त्या. भोवती पाहते दृष्टी कर्ण तो अपार पुरुष देखिले नयने तेने फार लज्जित होऊने पळते राट नग्नची. ते पळत पळत सहज नयने बर पाहिले अनावस्थान कंठी उरलासे प्राण.
रुधिरवने सांडतसे. अनेक पाहिले नेत्र श्वेती मग पळवणी गेल्या जेथे भगवती अंबिका पावन नगर समजती आश्चर्यचिते करीतसे. म्हणे का वैसे केले कोणी तुम्हा ते नागविले हे रेवंती सुकृत संपले म्हणून अवस्था हे झाली. मायो मायो जोगी आला कोणी कडोनी जाणो आम्ही त्याला तेने करून अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवाचा. आता जननी काय उरले तुम्ही स्वस्थान सोडा वहिले नाते दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननी. भैरवा सारखी धीर धुरंधर तयाचा प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हा लागे दिसेना. तो जोगी नवे माया जननी सुत प्रसवाला दुसरा तरणे पूर्वभयाची वार आता मांडणी जगा माझी मिरवैना. की एकादशा प्रळय रुद्र एकच शरीरी मिरवले भद्र देवदानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासितो. की माये प्रळय विजेचा स्नानास अजीव आले धरुणी वा यास आपदेज मही पा वायु आकाश ग्राशील असे वाटतसे. तरी आता योगी माये या स्थानात यांच वावे कोणी प्रकारे वाचवावे जीवित आपले जननीये. ऐसी बोलणी भयभीत कंपायमान बावऱ्या होत कोणी बोलता चाचरी घेत आता आला म्हणून ऐसी दीक्षा माय भवानी पावणे आश्चर्य करी म्हणे. मग स्वचितात पाय शोधणे कोण कोणता कोणाचा कोणता. तव तो महाराज कवी नारायण उपचर सुची प्रिय दर्शन प्रियनंदन मच्छिंद्र नामे अवतार धरुणी जगा माझी मिरवला. ऐसे ऐसे जाणून स्वचित्तात मग सकळा लागी वराद वसने देत पुढे घालून अवला समस्त बाहेर आली जगत्र जननी. मग मच्छिंद्रापासी येऊन त्वरित बहुब्रह्माने हृदय धरित तेने पावन जगत जनी ते चरणावरी लोटला. मग हे येऊन अंकी अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे वा प्रताप केला बहुत तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यासी. ऐसे ऐकून अंबिकावाने प्रसन्न झाला चित्त भवानी. मग अस्त्र विद्या वाताकर्षणे काढून घेतली ते समये जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत हंस समये ते वाताकर्षण सदै सदै काढून काढून घेत ते शनी. की पंचाक्षरी कौशल्य प्रती मही वेदू मानुषे काढून घेती तन्माय विद्याशक्ती काढून घेतो आपुला काढून घेतो तो नाथ. किंवा स्वबुद्धी विचक्षण कार्य असता पर स्वाधीन ते युद्ध युक्ती प्रयुक्ती घेती धरुण प्राज्ञ बळे आपुला ते. असोयसे दृष्टांत बोले एरीकडे भैरव सावध झाले चलवन सर्व संचरले जैसे तैसे बैसले. मग ते अष्ट भैरव भैरव भैरववीर येथे झाले अंबिके समोर म्हणते अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने.
मच्छिंद्राने पै केला. आम्ही त्याची दूध मांडणी येऊ येऊ सकळ परीक्षा कडसनी. मग नागपत्र स्वस्था होणे कथा वदले अंबे ते. नागस्वस्था होणे एकता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दावे का. जैसे पया माझी तोय शोषणी घेतो हंस पय तव तेवे आता उद्ध संदेह काढून दावे चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणी दाव कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशाते मिरवे की मिरवे न परी जेथील जेथ पुन्हा ठेवे मूर्तिमंत. ऐसे एकता मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्माते. मग वायुअस्त्र फणी दैवत मंत्र जल्पे केले युक्त पर्वती फेकिता भस्म होत उदयकाची जो झाला. वातमोळी कद्रुनंदन पर्वतमोळी शीघ्र वाहून वातचक्री करी भ्रमण चंडरथ समान की. त्या ते उलथावया शक्ती अंबा पाहे आपुल्या चित्ती परी शेष मोळीची पर्वताती दृढसे ढळेना. मग मनी मनी हा धन्यनाथ येणे शक्य केला पर्वतवात शत्रू समरी एके चित्त मिरवलाही हे धन्य पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन श्री ऐसा मत्स्य कोदरी ओनिया दळाला. ती व्याघराजाना दृश अंजना दवटी नांदविली का पेटी युदे गौरावरी संगाती गोष्टी प्रेमभावे मिरवनिया तन्नाय मच्छिंद्रे केले धन्य सद्यविद्येचे धाम रचिले. मग कुरवाळणे मने वाहिले पर्वता ते उतरी का. मग मच्छिंद्र वाता कर्षुन ठाईच्या ठाई नग उतरून ठेवणे अंबेचे समाधान सिद्धतेने केले. यावर नाथाने भगवती गेले अंबिका स्थानाप्रती तेथे राहून तीन रात्री पोषणया चालले. मग अंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिले त्या ते दोन प्रशास्त्र अस्त्र भिन्न प्रसादाते निवदले. असोयसा प्रसाद घेऊन निघता झाला मातेशी नमुन बारा मल्हाराचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुढे बारा मल्हाराचे कथन तृतीया सांगे धुंडी सुधन नरहरी मालू नामाधिनाम जगा माझी मिरवेल तो. स्वस्ति श्री भक्तिकथा सार समंत गोरक्ष काव्य किमयाकार सदा परिशोधो भाविक चतुर चतुर्थाध्याय गोडहा. श्री कृष्णार्पणमस्तु.
शुभं भवतु, श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्त. ओम जय जय श्री नवनाथाय नमः. ओम नमः शिवाय नमः. ओम नमः शिवाय. शंभो शिवशंकराय नमः. महादेवाय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. शंभो शिवर महादेवाय नमः. ओम नमः शिवाय.